दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना सीटूचा Nashik कामगार उपायुक्त कार्यालयावर महामोर्चा धडकलाय. बांधकाम कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांवर राज्यव्यापी आंदोलनाच्या निर्णयानुसार Nashik येथील कामगार उपायुक्त कार्यालयावर सीटूचा हा महामोर्चा धडकला असून यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी बांधकाम कामगारांच्या अकरा मागण्यांचे निवेदन कामगार उपायुक्त विकास माळी यांना देऊन प्रलंबित प्रश्न व नूतनीकरणाबाबत चर्चा करण्यात आली. तसेच लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करण्याचे आवाहन देखील करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेच्या वतीने कामगारांना आरोग्य तपासणी जी बंद पडलेली ती पुन्हा सुरू झाली पाहिजे. सर्व नोंदणीत कामगारांना दोन हजार बावीस तेवीसचा बोनस वीस हजार रुपये मिळाला पाहिजे. बांधकाम मंडळाने स्वतंत्र कर्मचारी नेमावा, आठ दिवसीकरण करा व्हावी. वयाचे साठ वर्षे पूर्ण झाल्यावर किमान पाच हजार रुपये त्यांना पेन्शन मिळावी. घरबांधणीसाठी पाच लाख रुपये कामगारांना मिळावेत. त्याचप्रमाणे पहिली ते दहावीपर्यंत आज जे काही हे मिळते त्यांना स्कॉलरशिप, त्या स्कॉलरशिपमध्ये वाढ मिळाव्या अशा विविध मागण्यासाठी आज कामगार उपयुक्त कार्यालयावरती मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे करण्यात आलेला आहे. हा मोर्चा फक्त Nashik मध्ये नसून महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्याच्या मुख्य मुख्यालयावरती कामगारांच्या वतीने या मागण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि जर आम्ही या मोर्चाच्या द्वारे <coughs> कामगार मंत्री यांना आवाहन करतो की या प्रलंबित मागण्या आहे, अनेक वेळेला मागणी करूनही त्याची अंमलबजावणी झाली नाही, परंतु या मोर्चाच्या वतीने पुन्हा आपल्याकडे मागणी करतोय की ताबडतोब या मागण्या आपण पूर्ण कराव्यात, अन्यथा कामगारांना यापेक्षा तीव्र आंदोलन तीव्र आंदोलन.
या मोर्चाला बांधकाम कामगारांचे शासकीय योजनेचे विस्तृत असे मार्गदर्शन सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर डी एल कराड यांनी केले. तसेच या मोर्चास सीटूचे जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, जिल्हा सरचिटणीस देविदास आडोळे, बांधकाम संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस सिंधू शार्दूल, मोहन जाधव, तुकाराम सोंजे, राहुल ननावरे, वैजयंती वाटोरे तसेच बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.